सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. श्रीरामपूर शहरातील महाविद्यालयात झालेल्या वादातून एका अल्पवयीन मुलाने सूतगिरणी दिघी रस्त्यावर रेल्वे गेटजवळ गावठी कट्ट्यातून दोघांवर दोन गोळ्या झाडल्या. त्यात एक जण जखमी झाला तर दुसरा बचावलाय. झाडलेली गोळी ॲक्टिवा गाडीच्या खोपडीत घुसली. या संदर्भात श्रीरामपूर पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपी अल्पवयीन मुलास ताब्यात घेतलाय. ही घटना काल गुरुवारी घडली. या घटनेची फिर्याद अल्पवयीन मुलानेच पोलिसांकडे दिली आहे. फिर्यादी मुलाची आत्या ही अंगणवाडी येथे तिचे नवीन घर बांधत आहे. त्या घराला पाणी मारण्यासाठी फिर्यादी, तिचा भाऊ व अन्य एक हे आत्याच्या नवीन घरासमोर दिघी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत थांबले होते. प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ व नवक्रांती महिला अकॅडमी तसेच आमदार आशुतोष काळे यांच्या सहकार्यातून जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत रविवार रोजी महिलांसाठी प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैताली काळे यांनी दिली आहे. कोपरगाव मतदारसंघातील बचत गट महिलांचा आर्थिक आधारस्तंभ म्हणून प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडित आहे. महिलांना केवळ घरकाम आणि मातृत्व यापुरतेच मर्यादित ठेवणे योग्य नाही. महिला विविध क्षेत्रांमध्ये प्रगती करू शकतात, नेतृत्व करू शकतात आणि समाजात बदल घडवू शकतात याची जाणीव ठेवून प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून महिला भगिनींसाठी सातत्याने विविध अभिनव उपक्रम राबवित आहे. याबाबत बचत गटाच्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी दरवर्षी आयोजित करण्यात येणारा गोदाकाठ महोत्सव तसेच श्री शक्तीचा जागर आणि गौरव करण्यासाठी शारदीय नवरात्र उत्सव, दिवाळी हाट, विविध घरगुती व्यवसायाचे प्रशिक्षण असे विविध उपक्रम राबविले जात आहेत. त्याचप्रमाणे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत रविवारी रोजी कोपरगाव शहरातील कृष्णाई मंगल कार्यालयात सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत महिलांचा आवडीचा दागिना असलेल्या नथीचे महिला व मुलींच्या मोफत प्रशिक्षण ठेवण्यात आले आहे. सौ नीलम गावित्रे या महिलांना याबाबत मार्गदर्शन करणार आहेत. महाराष्ट्रात मोत्याची नथ ही स्त्रियांचे सौभाग्य चिन्ह मानले जाते. त्यामुळे विविध सोहळा तसेच विविध धार्मिक कार्यक्रम प्रसंगी महिलांना नथ वापरण्याची मोठी हौस असते. नथीच्या अनेक डिझाईन्स असून या डिझाईन प्रशिक्षण घेऊन महिला सहजपणे या नथी तयार करू शकतात. त्यासाठी महिला व मुलींसाठी या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचं संचालिका सौ चैतालीताई काळे यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या साखर आयुक्तपदी झालेल्या बदलीमुळे रिक्त झालेल्या पदावर यवतमाळचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आसिया यांची बदली झाली आहे. डॉक्टर पंकज आसिया हे 2016च्या बॅचचे अधिकारी आहेत. दरम्यान येत्या काही दिवसात नगरमधील आणखी काही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश निघणार असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. संगमनेर तालुक्यातील युवकांच्या रोजगारासाठी औद्योगिक वसाहतीचा स्वतंत्र प्रकल्प शासनाने मंजूर करावा. शेतकऱ्यांची गरज लक्षात घेऊन कृषी प्रक्रिया उद्योग आणि शीतगृहाची उभारणी करावी आणि पुणे नाशिक रेल्वे मार्ग प्रस्तावित आराखड्याप्रमाणे संगमनेरातून व्हावा अशा मागण्या आमदार अमोल खताळ यांनी विधानसभेत केल्यात. राज्यपालांच्या अभिभाषणावर आभारदर्शन ठरावाच्या चर्चेदरम्यान आमदार खताळ यांनी राज्याच्या विकासासाठी महायुती सरकार कटिबद्ध असून त्या दृष्टीने होत असलेल्या निर्णयाचे आणि धोरणाचे त्यांनी स्वागत केलंय. महाराष्ट्र राज्य हे देशाच्या आर्थिक विकासाचा स्तंभ असून राज्याला औद्योगिक विकास, कृषी परंपरा मोठी आहे, त्याला गती देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून होत असल्याचं समाधान आमदार खताळ यांनी व्यक्त केलंय. कोपरगाव शहराच्या विविध विकास कामासाठी नागरी दलितेतर वस्ती सुधार योजना अंतर्गत लेखाशीर्ष अंतर्गत 2024-25 मधून 2 कोटी 21 लक्ष रुपये निधीच्या विकास कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. मागील 5 वर्ष कोपरगाव मतदारसंघासह कोपरगाव शहराच्या विकासाला आकार देताना आमदार आशुतोष काळे यांनी विकासाच्या बाबतीतील कोपरगाव शहराच्या विकासाच्या मूलभूत समस्या सोडविल्या आहेत. उर्वरित विकास कामांसाठी प्रस्ताव दाखल करून त्या विकास कामांना लवकरात लवकर निधी मिळावा यासाठी त्यांचा सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. या पाठपुराव्यातून 2 कोटी 21 लक्ष रुपये निधीच्या विकास कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. कोपरगाव नगर परिषद हद्दीतील मालकीचे माधव बागेत कारंजाचे बांधकाम व इतर अनुषंगिक कामे करणे लक्ष इत्यादी कामांचा समावेश आहे. लवकरच या कामांच्या निविदा प्रसिद्ध होऊन कामांना सुरुवात होणार आहे. त्यामुळे नागरिकांना होत असलेल्या त्रासातून मोठा दिलासा मिळणार आहे. पाठपुराव्याची दखल घेऊन 2 कोटी 21 लक्ष रुपये निधीच्या विकास कामांना प्रशासकीय मान्यता दिल्याबद्दल आमदार आशुतोष काळे यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, महसूल मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी हातगाव शिवारात मोठी कारवाई करत गांजा व अन्य मुद्देमालासह 29,64,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणात 2 जणांना अटक करण्यात आली असून एक जण पसार आहे. तिघांविरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. येत्या 17 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंती सोहळ्यानिमित्त होणाऱ्या मिरवणुकीच्या परवानगीवरून संगमनेरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात वाद रंगलाय. या वादात काँग्रेसनेही उडी घेऊन आपल्यालाही बस स्थानकात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव आणि दिवसभर भव्य दिव्य मंदिराची उभारणी करून दर्शन सोहळा करावायचा आहे, त्यासाठी परवानगी मिळावी अशी मागणी केल्याने पोलीस प्रशासनापुढे कोणाला परवानगी द्यावी याचा मोठा पेच उभा राहिलाय. सुपा पारनेर येथे औद्योगिक वसाहतीतील कंपन्यांच्या तपासणीसाठी उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमावी. या समितीमध्ये महसूल, प्रदूषण नियंत्रण मंडळ तसेच कामगार विभागाच्या प्रतिनिधींचा समावेश करून तेथील सुरू असलेल्या उद्योगाची तपासणी करून अहवाल शासनाला तातडीने सादर करावा असे निर्देश उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले. उन्हाळ्याची चाहूल लागताच थंडगार ऊसाचा रसाची मागणी वाढते. अशातच शेवगावातून राजू ज्ञानेश्वर पारधे वय 60 हे घरोघरी फिरून ऊसाचा रस काढून विक्री करत आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या या व्यवसायात त्यांची मुलगी नीलम राहुल सोलाट त्यांना मदत करीत आहेत. राजू पारदे हे गेल्या 20 वर्षापासून रसवंतीचा व्यवसाय करत आहेत. गेल्या 18 वर्षापासून ते स्वतःचा व्यवसाय चालवत आहेत. या व्यवसायाला त्यांना त्यांची मुलगी मदत करते. या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या 3 मुलींची लग्न केली आहेत. त्यांची शेती नसल्यामुळे हाच त्यांच्या कुटुंबाचा आधार आहे. ते शेतकऱ्याकडून 86032 या जातीचा ऊस खरेदी करतात. सुरुवातीला मित्रांच्या मदतीने त्यांनी रसवंतीसाठी लागणारी यंत्रसामग्री घेतली. फेब्रुवारी ते मे या काळात ते रसवंतीचा व्यवसाय करतात. दिवसाला सुमारे 100 ते 200 रुपयांचा ऊस वापरतात आणि 500 ते 700 रुपयांपर्यंत उत्पन्न मिळतं. त्यांच्याकडील असलेल्या हातगाडीवर ते व्यवसाय करतात. त्या गाडीचे टायर पंक्चर होणे किंवा गाडीला हवा कमी होणे यांसारख्या अडचणी त्यांना येतात. या व्यवसायासाठी त्यांना ग्राहकांचा चांगलाच प्रतिसाद मिळतोय. शासनाने बसण्यासाठी एखादी निश्चित जागा दिल्यास व्यवसाय वाढवण्याची त्यांची इच्छा आहे.
राजीव ज्ञानदेव पारदे. माझं 60 वर्षाचं वय झालं. माझा डोल नाही आहे. मला अजून बी हातावर काम करावं लागतं. मुलगा नाही आहे. 4 मुली आहेत. जेव्हा कष्ट करायचं तेव्हाच खायचं.
तानात कष्ट करतो इतकं, आई वडिलांना सांभाळायला कोण नाही आहे. 4 बहिणी होते, एक बहीण वारली, त्यामुळं मालकांचं पण माझं दुखतं. मग वडिलांसोबत मी काम करते, त्यांना आधार द्यायची माझी इच्छा आहे. काही असो पण वडिलांना मला आधार द्यायचा.
आखेगाव तालुका शेवगाव येथे 100 दिवसाच्या कृती आराखड्याअंतर्गत आखेगाव ग्रामपंचायतीने केलेल्या विविध कामांची पाहणी करण्यासाठी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी दादाभाऊ गुंजाळ यांनी ग्रामपंचायतीला भेट दिली आहे. यावेळी त्यांनी ग्रामपंचायतीची दप्तर मांडणी तपासून ती अधिक सुव्यवस्थित ठेवण्याच्या सूचना दिल्या. तसेच गावातील शाळा, अंगणवाडी, शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी उभारलेला RO plant, स्वच्छता उपक्रम आणि वृक्ष लागवड यांची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी ग्रामस्थांना स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगितले आणि ग्रामपंचायतीने हाती घेतलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. या दौऱ्यात पंचायत समिती शेवगावचे गटविकास अधिकारी अजित कुमार बांगर, विस्तार अधिकारी दादासाहेब शेळके, सुजित भोग, महादेव भोसले तसेच ग्रामपंचायत सरपंच अयोध्या शंकरराव काटे, ग्रामपंचायत कर्मचारी रामदास पायधन, निखिल पायधन, अंबादास ससाने, भाऊसाहेब केदार, ग्रामविकास अधिकारी सुरेंद्र जरांगे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या विविध उपक्रमामुळे गावाच्या विकासाला गती मिळत असून प्रशासनाच्या सहकार्याने हे उपक्रम यशस्वी होत असल्याचं प्रतिपादन सरपंचपती शंकरराव काटे यांनी केलंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.